हा पुणे महानगरपालिकेचा झालेला आहे. पण असं असताना दोन आस्थापनांच्या वादामध्ये या वाघोलीतल्या ग्रामस्थांचं, वाघोलीतल्या नवीन जी काही मंडळी इथं राहायला आलेली आहेत, खूप विश्वासाने खूप कष्टाने या ठिकाणी आपल्या नका प्रॉपर्टी विकत घेतल्यात, त्या मंडळींच्या जीवन मरणाचा प्रश्न या दोन लोकांच्या भांडणांमुळे होत चाललाय. एकीकडं पी एम आर डीने हा प्लॅन सँक्शन केले, बिल्डिंग बांधायला परवानग्या दिल्या, कम्प्लेशन सर्टिफिकेट दिले आणि जी महानगरपालिका दोन हजार सतरा सालापासून सॉरी दोन हजार अठरा सालापासून या वाघोलीची नका म्हणजे एकूणच मालकी हक्काची एक संस्था झालेली आहे, ती संस्था सुद्धा म्हणते की बाबा तुम्ही sanction charges P M R D कडे दिले, त्यामुळे आम्ही तुमचा रस्ता का करायचा. मी इथं श्री शर्मा साहेबांना भेटायला आल्यानंतर, मिश्रा साहेबांना भेटायला आल्यानंतर त्यांचं पूर्ण ऐकून घेतलं. पुणे महानगरपालिकेचे पथविभाग प्रमुख अनिरुद्ध पावसकर यांच्याशी मी बोललो. माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी संजय धारव यांना त्यांच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला पाठवलं होतं आणि आता जी पी एम आर डीने जे काय स्टेटमेंट दिले मी यायच्या अगोदर ते ऐकून घेतलं तर मी पावसकरांशी पावसकरांशी बोललोय. पावसकरांनी मी सांगितलं की हा विषय तोंडी याच्याने काय त्या ठिकाणी मार्गी लागणार नाही. मी सुद्धा शहराचा नगरसेवक आणि महापौर म्हणून कामकाज बघितलंय, मला कल्पना आहे काही काही गोष्टी एक दिवसात किंवा एक महिन्यात होत नाहीत, पण तुम्ही स्टेप बाय स्टेप कसे जाणार. एक तर पहिली गोष्ट, मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाचा या पुणे शहराचा अध्यक्ष या नात्याने या आंदोलनाला पाठिंबा जाहीर करतो. अमित मिश्रांच्या आणि या सगळ्या सोसायटी धारकांच्या आम्ही पाठीशी राहू हा शब्द देतो. हे देत असताना दोन तर्फे आपली लढाई करावी लागेल. एक रस्ता लगेच होण्याकरताचा विषय, त्याचबरोबर दुसरा विषय असा आहे की ही जी काही यंत्रणा ही बरबट केली भ्रष्टाचाराने. आमचं म्हणणं असं आहे की आम्ही सुद्धा व्यवसाय करतो, इथं बिल्डिंग सँक्शन होत असताना तो प्रपोज रोड होता म्हणून प्लॅन सँक्शन केला, तो डीपीतला म्हणजे पूर्वीतला आरपीतला नंतरचा डीपीतला रोड आहे म्हणून नाही का त्या ठिकाणी बिल्डिंग सँक्शन केल्या. या कशा संदर्भात सँक्शन केल्या याचं एकदा जो काय श्वेतपत्रिका व्हाईट पेपर निघाला पाहिजे. जर हा रोड प्रपोज होता, मूळ जमीन मालकांनी हा ताबा दिला नव्हता, तरी सुद्धा जर त्या ठिकाणी बिल्डिंग सँक्शन केल्या असतील तर त्या पीएमआरडीच्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करून त्यांची रवानगी ही जेलमध्ये करायला पाहिजे. कारण की याच्यामध्ये शेकडो कोटी रुपयाचा घोटाळा झालाय. एक बिल्डिंग ज्यावेळेस लाख लाख दोन लाख स्क्वेअर फूटची बनते त्यावेळेस हेच अधिकारी शंभर रुपये दोनशे रुपये पर स्क्वेअर टक्केवारीनी बिल्डिंग सँक्शन करतात. आणि मग या ठिकाणी जर एवढ्या शेकडो बिल्डिंग झाल्यात आणि ती दहा हजार फ्लॅट आहेत ना, दहा हजार पेक्षा जास्त फ्लॅट आहेत, याचाच अर्थ मूळ मालक जे आज ज्यांनी हा रस्ता अडवलेला आहे तो रस्ता नसताना बिल्डिंग सँक्शन केल्यात आणि इथल्या नागरिकांची आणि आजच्या फ्लॅट धारकांची फसवणूक केलेली आहे. त्यामुळे एकीकडे रस्ता करण्यासाठीची आमची मागणी आणि दुसरीकडे ज्या मूळ मालकांना फसवून किंवा मूळ मालकांना अंधारात ठेवून जर या पीएमआरडीच्या अधिकाऱ्यांनी प्लॅन सँक्शन केले असेल, माझं तर पत्र उद्या नक्की जाईल. मान्य सुप्रियाताई सुळेंचं आणि आपले खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंचं पत्र उद्याच्या उद्या या ठिकाणी पीएमआरडीला जाईल की मधल्या काळात ज्यांनी प्लॅन सँक्शन केलेत, जमीन म्हणजे रस्त्याची ताल मालकी ताब्यात आलेली नसताना जर त्या बिल्डिंग सँक्शन झाल्यात तर त्या बिल्डरांवर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्या अधिकाऱ्यांवर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात यावा. हा राहिला ही पहिली लढाई. दुसरा विषय आता असा आहे की मी पावसकर साहेबांशी बोललो. पावसकर साहेबांना सांगितलं की अमित मिश्रांच्या जीवाशी खेळ व्हायला नको. अमित मिश्रा चौथ्या दिवशी सुद्धा इथं डॉक्टर सातत्याने येऊन त्यांची तपासणी करतायत, तर यांना रायटिंग मध्ये तुम्ही द्यायला हवं की रस्ता तुम्ही करणार आहात का नाही करणार आहात, करणार आहात तर कधी करणार आहात. तर त्यांनी मला आता असं सांगितलं, मी त्यांना म्हटलं तुमच्याकडे पैसे आहेत करायला, ते म्हणले आहेत. रस्ता करणार का, तर ते म्हणले आम्ही करून देऊ, फक्त रस्ता जमीन मालकांच्या त्या ठिकाणी एनओसीवर अवलंबून आहे. जमीन मालकांना पैसे देण्याचा पत्र हे पीएमआरडी त्यांना द्यावं. आज नवल किशोर राम साहेब जे पुणे महानगरपालिकेचे आयुक्त, मी त्यांच्याशी बोलतोय की हा रस्त्याचा जो मोबदला दीडशे कोटी रुपये आहे तो पीएमआरडीने त्यांना द्यावा. रस्त्याचे पैसे रस्ता करण्याकरता पूर्ण बजेट मी देऊ शकतो असं पावसकरांनी मला शब्द दिलाय. मी त्यांना म्हटलं आज अमित मिश्रांच्या नावाने संध्याकाळपर्यंत पत्र यायला हवं की आम्ही एकीकडून पीएमआरडी कडून हे जमीन मालकांना पैसे देतो मोबदला आणि दुसरीकडून पुणे महानगरपालिका जमीन मालकांच्या एनओसी नंतर लगेच रस्ता करेल, अशा प्रकारचं लेखी पत्र आज सायंकाळी साडेपाचच्या आत तुम्हाला मिळेल असं त्यांनी मला शब्द दिलाय. या संदर्भात तुमच्यासमोर एकदा मी हे बोलत असताना परत एकदा पावसकरांना कॉल करतोय आणि पावसकर साहेबांना तीच विनंती करतोय की असं पत्र तुम्ही त्यांना द्यायला हवं. ते दिल्लीला आता निघायला एअरपोर्टला होते, माझा फोन शेवटचा फोन झाला त्यावेळेस.
हॅलो. हा हा, हे मांडव लागलो इथे आलो.
सो सॉरी तुम्हाला परत एकदा डिस्टर्ब केलं. मी मी आता त्यांच्याशी बोललोय आणि त्यांना सांगितलं की तुम्ही त्यांना पत्र देताय की जमीन मालकांचे जे एनओसी आहेत त्याच्यावर तुम्ही नका त्यांना रस्ता करून देण्याचा शब्द देता की जमीन मालकाची एनओसी प्लस पीएमआरडीने याच्यामध्ये जमीन मालकाला मोबदला द्यायला हवा आणि हा रस्ता कसल्यापर्यंत व्हायला हवा.
आलो आलो, थांब.
त्याप्रमाणे तुमचं पत्र यांना आज मिळायला हवं अशी आमची विनंती आहे.
The mic.
हा हा
खाली खाली खाली.
पण रायटिंग रायटिंग मध्ये मिळावं एवढीच आमची विनंती आहे. नाही नाही ते झालं म्हणजे रायटिंग मध्ये पत्र इन the sense की बाबा या संदर्भात तुम्ही रस्ता करायला विलिंग आहात, तुम्ही तुम्ही नका करा.
वर लाव, वर वर.
येस, तेवढं प्लीज. कारण काय होतंय ते अमित मिश्राची तब्येत बिघडत चालली, त्याच्यामुळे गरजेचं आहे तेवढं. ते अमित मिश्रा जे बसले आंदोलन आजचा चौथा दिवस आहे आपण तर त्याच्यामुळे अनिल अनिल मिश्रा, अनिल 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 मिश्रा, हो हो तेवढा प्लीज तेवढा. Okay, thank you thank you very much. Okay okay.
ठीक आहे, होऊन जाईल. आता बघा, तीन चार प्रकारच्या लढाई आहेत. एक काय, त्यांचं पत्र आज महापालिकेचं येणं की ते रस्ता करतायत जमीन मालकांच्या एनओसीवर, जमीन मालकांना एनओसीचे पैसे.